अज्ञात चोराने शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटरीचे नुकसान करून केले तोडफोड. सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथील शेतकरी सुभाष देवचंद कोळी, शेती तासखेडा शिवार, तालुका रावेर यांची येथे शेती आहे. तापी नदीच्या काठी बसवलेले मोटार आहे, तेथे कोणी थांबत नाही. अधूनमधून केळीला पाणी द्यायला ते जातात. परवा दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता सुभाष देवचंद कोळी हे पायी चालत गेले, तेव्हा मोटर सुरक्षित होती. परंतु अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठच्या सुमारास नदीकाठी मोटार दिसून आली नाही. आजूबाजूला शोध घेतला असता सुभाष देवचंद कोळी यांच्या शेतात इलेक्ट्रिक मोटार टेक्समो कंपनीची हिरव्या रंगाची मिळून आली. त्यात ॲल्युमिनियम वायरिंगचे तार काढून घेण्यात आल्याचे दिसले. त्यानंतर शेजारच्या शेतकरी यांना चौकशी केली असता सुरेश बळीराम कुंभार यांच्या चार हजारची मोटारीचे नुकसान केले. ज्ञानेश्वर चुडामण चौधरी यांच्या चार हजार पाण्याच्या मोटारीचे नुकसान केले. सुभाष बिजलाल चौधरी यांच्या चार हजाराच्या पाण्याच्या मोटारीचे नुकसान केले. अशोक देवचंद कोळी यांच्या चार हजार पाण्याच्या मोटारीचे नुकसान केले. विशाल सुभाष चौधरी यांच्या आठ हजार मोटारीचे नुकसान केले. जनार्दन गोविंदा पाटील यांच्या आठ हजार मोटारचे नुकसान केले. सुभाष गिरधर पाटील यांच्या आठ हजार रुपयांच्या मोटारीचे नुकसान केले. हे सर्व शेतकरी राहणार तासखेडा, तालुका रावेर. तसेच सुनील भास्कर पाटील, राहणार उदळी, तालुका रावेर यांच्या देखील आठ हजार रुपये मोटरीचे नुकसान केले. अशा लोकांच्या पाण्याच्या मोटरी तोडून फोडून तांब्यांच्या तारा घेऊन गेलेल्या मोटर ह्या त्यांच्याच असल्याने वरील लोकांकडून समजल्याने त्यांची खात्री झाली की कोणीतरी अज्ञात चोरट्याने सदरच्या इलेक्ट्रिक मोटर तोडून फोडून तारा नेल्या आहेत. या संदर्भात शेतकरी सुभाष देवचंद कोळी यांनी दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात चोरांच्या विरोधात सावदा पोलीस स्टेशन भारतीय संहिता दोन हजार तेवीसनुसार कलम एकशे अठरा, तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न याप्रमाणे गुन्ह्याची नोंद केली आहे. या संदर्भात पुढील तपास ए पी I Vishal Patil यांच्या मार्गदर्शनाखाली संजय चौधरी हे करीत आहेत.